कोणत्याही गोष्टीचं जर आपल्याला फळ प्राप्त करायचं असेल तर आपल्याला त्या गोष्टीमध्ये स्वतःला झोकून द्यावं लागतं. एखादं काम करून जर एक निश्चित फळ किंवा ध्येय आपल्याला जर प्राप्त करायचं असेल, त्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला त्या ध्येयामध्ये येणाऱ्या अडचणीचा सामना करावा लागतो आणि आपल्याला खूप असे परि परिश्रम घेऊन किंवा मेहनत करून ते फळ प्राप्त करावं लागतं. आणि जेव्हा अशी मेहनत करून, असे श्रम घेऊन आपण ते फळ प्राप्त करतो, त्याचा जो आस्वाद असतो किंवा त्याची जी गोडी असते ती अलौकिक असते. अशाच प्रकारचं फळ म्हणजे कोणतं आहे तर हे विठ्ठल नामाचं फळ आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून हेच सांगतात की ह्या विठ्ठल नामाचं फळ जर आपण एकदा घेतलं तर आपल्याला त्यापासून किती मोठा फायदा होऊ शकतो. त्यांच्या अभंगामधून ते सांगतात, उभा उभी फळ अंगी मंत्राचे या बळ, म्हणा विठ्ठल विठ्ठल गोड आणि स्वल्प बोल, कळी काळाची बाधा नव्हे उच्चारिता सदा, तुका म्हणे रोग वारे भवासेरसा भोग. याचाच अर्थ काय की जर आपण विठ्ठल नामाचं नामस्मरण केलं तर आपल्याला अनेक त्रासापासून मुक्ती मिळू शकते. उभा उभी फळ अंगी मंत्राचे या बळ, या मंत्राच्या उच्चारामधून आपल्याला अगदी उभ्या उभ्यानं हे फळ मिळू शकतं. म्हणजेच आपण कितीही रोजच्या कार्यक्रमामध्ये, रोजच्या आपल्या व्यवहारामध्ये कितीही आपण गडबडीत असू द्या, आपल्याला कितीही घाई किंवा लवकर काम करण्याची वेळ नस नसल आपल्याला, अशा प्रकारची जर परिस्थिती असेल तरी देखील आपण उभ्या उभी हे फळ प्राप्त करू शकतो. म्हणजेच काय तर आपण या मंत्राचा, कोणत्या मंत्राचा तर विठ्ठल या नामाचा नामस्मरण करून आपण पाहिजे ते मनवांछित फळ प्राप्त करू शकतो. एवढं सामर्थ्य या नामामध्ये आहे. म्हणा विठ्ठल विठ्ठल गोड आणि स्वल्प बोल. आपण जर केवळ साधक म्हणून एक विठ्ठल विठ्ठल आहे एवढाच जरी आपण नामजाप केला तर आपल्याला यापासून मिळणारं फळ हे खूप गोड असतं. आणि हा हा जो नाम आहे, हा जो स्वर आहे, हा गोड आहे आणि स्वल्प बोलाचा आहे, म्हणजे फार छोटा सुद्धा आहे, जेणेकरून तुम्हाला खूप पाठांतर करण्याची गरज नाही, खूप आठवत बसण्याची गरज नाही किंवा तुम्हाला तो उच्चार करण्यासाठी त्रास होणार नाही किंवा खूप वेळ सुद्धा लागणार नाही, त्याचा जाणार नाही. कळी काळाची बाधा नव्हे उच्चारिता सदा. जर तुम्ही ह्या नामस्मरणाचा, देवाच्या नावाचा जर उच्चार केला, जर आपल्या मुखातून विठ्ठल हे नाव जर बाहेर आलं तर यापासून आपल्याला खूप फायदा होतो. कशा प्रकारे फायदा होऊ शकतो तर कळी काळाची बाधा आपल्याला होणार नाही. म्हणजेच काय, या कलियुगामधल्या वाईट गोष्टींची बाधा आपल्याला होणार नाही. सध्या अनेक जण त्रासलेले असतात की आम्ही, आमचे मुलं असतील किंवा आमच्या परिवारातील, कुटुंबातील काही लोक असतील जे की वाईट मार्गाला, वाम मार्गाला लागलेले आहेत.
तर ह्या वाईट मार्गाला जाण्यापासून आपण रोखू शकतो. जर आपल्या परिवारात, कुटुंबामध्ये नित्यनियमानं जर प्रत्येकाला आपण सांगून दिलं आणि प्रत्येकानं जर ठरवलं की विठ्ठल नामस्मरण केल्याशिवाय आपण कोणतंही कार्य करायचं नाही किंवा विठ्ठलाचं नाव घेतल्याशिवाय आपण आपलं घर सोडायचं नाही, तर या नामस्मरणामुळे कोणत्याही वाईट कामापासून आपला बचाव होईल. ज्यावेळेस आपल्या मुखातून, आपल्या तोंडातून वाणीनं विठ्ठल हे नाव बाहेर पडेल आणि ते काम करायला आपण सुरुवात करू, त्याच क्षणाला आपल्याला जाणीव होईल की आपण करत असलेलं कार्य योग्य आहे की अयोग्य आहे आणि आपण वेळीच याच्यामधून सावध होऊन जाऊ. तुका म्हणे रोग वारे भवा ऐसा भोग. म्हणजे संत तुकाराम महाराज म्हणतात की या नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद आहे की याच्यापासून अनेक रोग निघून जातात. आता इथं रोग म्हणजे कोणते रोग सांगितले, तर या भवाईसा रोग, भवा ऐसा रोग म्हणजे ह्या भवत जे दुःख आहे आपलं, म्हणजे जे भोवताली सभोवताली घडणारं जे भवसागरातलं दुःख आहे, संसारिक दुःख आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला लोभ असेल, माया असेल, या सर्व जे दुःखाच्या गोष्टी आपल्याकडे येतात, लालसा असते, लालच असतं, तर या दुःखामधून आपल्याला याच्यापासून मुक्ती मिळेल आणि आपल्याला मनामध्ये चांगले विचार येऊन आपण आपलं आयुष्य सुधारू शकतो. एवढं सोप्या शब्दात त्यांनी सांगितलं आहे की या नामस्मरणानं आपल्याला जीवनाचं खरं फळ मिळेल. जय जय रामकृष्ण हरी.